वाईजवळ असणाऱ्या fulenagar येथील काळूबाई मंदिराच्या निमित्ताने निघालेली bagad यात्रा हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात व शांततेत पार पडली. काळूबाईच्या नावानं चांगभलं, काशीनाथाच्या नावानं चांगभलं या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. वाघेश्वर येथील नाथ म्हस्कोबा मंदिरापासून bagad मिरवणुकीस सुरुवात झाली असून प्रशांत जमदाडे यांना बगाड्या होण्याचा मान मिळाला आहे. बगाड्यास कृष्णा नदीत आंघोळ घालण्यात आले असून काही विधिवत पूजा करण्यातही आल्या. bagad म्हणजे दगडी चाके व विशिष्ट रचना असलेला गाडा असतो. त्यावर 12 फूट उंचीच्या खांबावर सुमारे 30 फूट उंचीचे शीड उभारण्यात आलेले असते. हे शीड गोलाकार फिरण्याची व्यवस्था केलेली असून शिडाच्या टोकाला झोपाळ्याच्या मदतीने बगाड्यास टांगण्यात येते. बैलाच्या तसेच तरुण कार्यकर्त्यांच्या मदतीने हा गाडा ओढण्यात येतो. बगाड्याच्या मागे देवीची पालखी ट्रॅक्टरमध्ये ठेवण्यात आली होती. भाविक श्रद्धेने देवीचे दर्शन घेत होते, गुलालाची उधळणही करत होते. दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास bagad भद्रेश्वर रस्त्यावर आले असून शेतातून आणि कच्च्या पायवाटेने 3 किलोमीटर अंतर पार करीत सायंकाळी 6:30 वाजता bagad सुखरूपपणे काळेश्वरी मंदिराजवळ पोहोचले.
काशीनाथ तुझा टिळा कपाळी, भक्ती टांगली उंच आभाळी. काशीनाथ तुझा टिळा कपाळी, भक्ती टांगली उंच आभाळी. मायेच्या झुल्यात बगाड्या झुलतो बगाडाला. चांग भल बोला नाथाच चांग भल बोला, चांग भल बोला नाथाच चांग भल बोला.
आज आलो दारी तुझी महिमा न्यारी, रूप पाहून तुझे भुल्लो दुनियादारी. भक्ती माझी नाथा आज अर्पण तुला, नाव घेता मुखी माझा दाटे गळा. भक्तीच्या रंगात रंगला शक्तीचा सोहळा. चांग भल बोला नाथाच चांग भल बोला, चांग भल बोला नाथाच चांग भल बोला.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.